नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे श्यामसुंदर सूर्यवंशी साहेब यांचा निरोप समारंभ व सत्कार पूर्ती सोहळा संपन्न. उमरखेड येथील जिजाऊ भवन येथे गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी उमरखेड येथील पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता या पदावर कार्यरत असलेले श्यामसुंदर केरबाराव सूर्यवंशी यांचा निरोप समारंभ व सत्कारपूर्ती सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पाटबंधारे विभाग उपअधिकारी घुगे साहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी सेवानिवृत्त तात्यासाहेब मते, सतीश खानजोडे, मारुती चव्हाण, किसान मोर्चा अध्यक्ष चक्रधर पाटील देवसरकर, डॉक्टर आनंदराव राणे, सरपंच धनंजय माने, सरपंच अनिल जाधव व कनिष्ठ अभियंता क्षीरसागर सौदागर व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले व सत्कार मूर्ती श्यामसुंदर सूर्यवंशी व सौ अनिताताई सूर्यवंशी यांचा सपत्नीक शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी सूर्यवंशी साहेब यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाला पाटबंधारे विभागाचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गुणवंत सूर्यवंशी यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम.
पाणी आपण नाही वेळेवर करू शकत, कारण प्रत्येक गेटला जर एका चार गेट चालू राहिले तर चार गेटमुळे गेट पडते आणि ते त्या भागाला पाणी भेटत नाही. त्याच्या अनुभव यावर्षी आम्हाला भरपूर आहे. त्यामुळं आता काही कर्मचारी होणार आहे, येणार आहे. जर कर्मचारी आले तर यावं, काही टक्के येण्याचे काही घर नाही. पण गेल्या वर्षीचा अनुभव फार वेगळा होऊन गेला आणि त्यामध्ये श्री सूर्यवंशी साहेब यांचा अनुभव म्हणजे थोडा अनुभवी माणूस असल्यामुळं आर्किटेक्चर व्यवस्था झालं.
सन 1984 या कालावधीमध्ये या डिपार्टमेंटमध्ये रुजू झालो आणि सुरुवातीला माझा कालखंड माझ्या गावाकडे निवडा येथे 4 वर्षाचा गेला आणि त्यानंतर माझी बदली कडेगाव नाका येथे झाली आणि सन 1991ला मी इसापूर येथे कार्यरत झालो, तेव्हा माझ्याकडे 1991 ते 1999 पर्यंत आपल्या धरणाची जे सुरक्षा आहे आणि त्या ठिकाणची सुपरविजन जे राहते ते माझ्याकडे होतं. आणि त्यानंतर तिथून मी 1999ला उमरखेड येथे कार्यरत रुजू झालो आणि तेव्हापासून मी आपल्या या विभागातील सर्व शेतकऱ्यांना, सेवाभावी संस्थांना अतिशय मोलाचं सहकार्य करून त्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं, काय काय करायचं, प्रत्यक्ष त्यांच्या बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याशी हितगुज करून त्यांना प्रेरित करणं हे माझं अत्यंत कर्तव्य समजून मी त्यांच्याशी सलग राहून जे काम करायचं. त्यावेळेस मी बरेच लोक त्यांच्या शेतावर गेलो, त्यांच्या घरी गेलो, तर मग विचारलं, तुकारामजी कुठं आहे? तर त्या घरच्या माणसाने सांगायचं, तुकारामजी उमरखेडला दुकानावर काम करायला येतं. आज त्या तुकारामजीच्या घरी विचारायला गेलं तर कुठं आहे? तर तुकारामजी घड्याळ बदलायला गेले. इतकी परिस्थिती बदलली की भयानक परिस्थिती त्या त्या परिसरातल्या लोकांची बदलून गेली. आणि प्रत्येक गावामध्ये जिथं जेवढी जेवढी अडचण होती, समस्या होती, त्या गावातील त्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन सुद्धा सहकार्याच्या भूमिकेमधून आम्ही काम पार पाडल्या आणि अतिशय मोलाचं आम्हाला त्या शेतकरी बांधवांनी सर्वांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, म्हणून त्यांच्याही भरपूर त्यांची उन्नती झाली आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्हालाही आमच्याही जीवनामध्ये अतिशय प्रगती त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला ती प्राप्त झाली. त्यामुळे आज या कार्यक्रमातून मला स्पष्ट दिसून आलं की माझ्या मनामध्ये ही भाव होता की एवढे माझ्यावर
लोक विभाग यांच्यामध्ये ज्या काही त्रुट्या असतात आणि सोबत शेतकऱ्यांच्या सुद्धा काही त्रुट्या असतात, या तिघाची सांगड घालून प्रशासन, शेतकरी आणि लोकप्रतिनिधी यांची सांगड घालून त्या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीने कसं करता येईल आणि पाणी वापर संस्था आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कशा त्या ठिकाणी निर्माण करता येतील याचं खडानखडा माहिती आमच्या मत्ते साहेबांना आहे. हे व्यक्तिमत्व म्हणजे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, लोकांसाठी झिजणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा होता, पण वेळेअभावी ते जमलं नाही. नंतर आपण तो कार्यक्रम घेऊ आणि सूर्यवंशी साहेबांना या सेवा स्वेच्छानिवृत्तीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. आमच्या राष्ट्रीय किसान मोर्चातर्फे आणि देवसरकर परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि येणारा पुढील काळ त्यांना उदंड दीर्घायुष्य लाभो, त्यांना नेहमी असंच आनंदी ठेवो.
ते सेवानिवृत्त जरी झाले तरी ते आजही मनाने आणि विचाराने आणि कार्याने तरुणच आहेत आणि परत पुन्हा त्यांना या उमरखेड हदगाव तालुक्यातल्या लोकांसाठी परत पाण्यावर काम करायचं आहे. तिकडून शासनाने जरी त्यांना 58 वर्षानंतर सुट्टी दिली असेल, परंतु आम्ही लोक त्यांना सुट्टी देणार नाही, हे या ठिकाणी परत एकदा सांगतो. आणि वेळ कमी असल्यामुळं मला पुष्कळ काही बोलायचं होतं, परंतु वेळ कमी असल्यामुळं मी या ठिकाणी थांबतो. मला बोलण्याची संधी दिली, आयोजकांनी आमचा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
परिवाराच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचं, सर्व उपस्थित पाहुण्यांचं, सर्व स्टाफचं सूर्यवंशी परिवाराच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि लागलीच हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण सर्वांनी पोट भरून यथेच्छ जेवण करावं हा आग्रहाचा सूर्यवंशी परिवाराचा आग्रह करतो आणि थांबतो. जय जिजाऊ.